वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या काही दिवसापूर्वी मी आपल्या चॅनलमध्ये एक hedging च्या रिलेटेड व्हिडिओ पोस्ट केला होता, ज्याच्यामध्ये मी hedging काय असतं किंवा hedging कशा प्रकारे केले जाते आणि ॲक्च्युलीमध्ये ट्रेडिंगमध्ये hedging चं किती महत्त्व आहे याच्यामध्ये एक डिटेलमध्ये डिस्कशन आपण त्या व्हिडिओमध्ये केलेलं होतं. तो व्हिडिओ रि जेव्हापासून मी तो व्हिडिओ रिलीज केला आहे तेव्हापासून बऱ्यापैकी लोकांच्या कमेंट येतात की सर आम्ही निफ्टीमध्ये असेल किंवा बँक निफ्टीमध्ये असेल किंवा स्टॉक्समध्ये फ्युचर ट्रेडिंग करतो आणि आपल्या सर्वांना माहिती आहे जर तुम्ही नेकेड फ्युचर ट्रेडिंग केली तर आपल्याला जी ओव्हरनाईटची जी रिस्क असते ती काय असते, अनलिमिटेड रिस्क असते. मग बऱ्यापैकी लोकांचा हाच क्वेश्चन होता की जी आमची ओव्हरनाईटची जी अनलिमिटेड जी रिस्क आहे त्याला आम्हाला लिमिटेड रिस्क करायचे आणि जे आमचं प्रॉफिट आहे त्याला काय करायचं आहे, अनलिमिटेड आहे तसंच ठेवायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला शिकवणार आहे की तुमच्यासोबत शेअर करणार आहे की तुम्ही कशा प्रकारे जर तुम्ही फ्युचर ट्रेडिंग जर करत असाल तर तुम्ही कशा प्रकारे तुमची जी डाऊनसाईडची रिस्क आहे त्याला लिमिटेड करू शकता आणि जे तुमचं प्रॉफिट आहे त्याला काय करू शकता, अनलिमिटेड ठेवू शकता. ह्याच्या व्हिडिओमध्ये आपण इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत पहा, व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओला सुरू करण्याअगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला माझे पर्सनल ट्रेड जर पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, ज्याचा लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या फ्री टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. तर चला जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, हा मी सेन्सिबलचा स्ट्रॅटेजी बिल्डर ओपन केलेला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की स्टॉक्समध्ये जर एखाद्या स्टॉक्समध्ये फॉर एक्झाम्पल जसं की आपल्या सर्वांना माहित आहे की जे माझे ऑलरेडी जे ओल्ड फॉलोअर आहेत त्या लोकांना माहित आहे की मी फ्युचर स्विंग ट्रेडिंगमध्ये फ्युचर ट्रेडिंग बऱ्यापैकी प्रमाणात यूज करतो. बट जर तुम्ही फ्युचरमध्ये काम करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला hedging करणं खूप गरजेचं आहे. काय होऊ शकतं, कधी काय होऊ शकतं, जसं माहिती आहे की आपल्याला कोणत्याही कंपनीमध्ये किंवा कधी मार्केटमध्ये पॅनिक सिनारी येऊ शकतो, कधी एखाद्या कंपनीमध्ये बॅड न्यूज येऊ शकते आणि एखादा पर्टिक्युलर स्टॉक दहा ते पंधरा वीस पर्सेंट कधीही गॅप डाऊन खुलू शकतो. ठीक आहे, त्या केसेसमध्ये तुमचं कॅपिटल प्रोटेक्शन असणं किंवा कॅपिटलला सेव्ह करणं खूप महत्त्वाची गरज आहे. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये जसं जसं आपण ह्याच्यावरती आपण स्ट्रॅटेजी बिल्डर सर्व गोष्टी करू तसं तुम्हाला सर्व गोष्टी समजतील की ॲक्च्युअलीमध्ये काय होऊ शकतं की तुमची जी hedging आहे ती किती महत्त्वाची आहे, बरोबर आहे. जर तुम्ही समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या स्टॉक्समध्ये नेकेड जर फ्युचर बाईंग जर केली तर त्यामध्ये तुमची जी रिस्क जी असते, ठीक आहे, जी तुमची रिस्क जी डाऊनसाईडची रिस्क असते ती काय असतं, अनलिमिटेड असते, बरोबर आहे, अनलिमिटेड असते. आज तीच रिस्क जी आहे त्याच रिस्कला आपण काय करणार, लिमिटेड करणार. म्हणजे आमची जी जी रिस्क असणार आहे ती रिस्क आपली काय असणार आहे, लिमिटमध्ये असणार आहे. मी काय सांगतोय, रिस्क जी असणार आहे ती लिमिटमध्ये असणार आहे आणि जे आपलं प्रॉफिट असणार आहे, जे प्रॉफिट असणार आहे ते काय असणार आहे, अनलिमिटेड असणार आहे, बरोबर. जे आपण काय असणार आहे ते प्रॉफिट असणार आहे ते लिमिटेड असणार. मग आपण काय करूया, सिम्पलचा एक रिलायन्स एक्झाम्पल घेऊया. तुम्ही बाकी जे आपण स्टॉक्समध्ये करणार आहे त्याच्यावरती एक दोन एक्झाम्पल मी तुमच्यासोबत शेअर करतो, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी काय होतील प्रॅक्टिकलमध्ये समजून येतील. आता मी काय करतो, सिम्पलचा एक रिलायन्स एक्झाम्पल घेतो, बरोबर. रिलायन्स एक्झाम्पल घेतलं. आता एक थोडंसं मी काय करतो प्रॅक्टिकल तुम्हाला थोडंसं शेअर करतो की आपल्याला काय करायचं आहे. एक्झाम्पल ॲझ्युम करा की रिलायन्सचा एखादा फ्युचर तुम्ही बाय केला आहे, बरोबर आहे. रिलायन्स एखादा जर तुम्ही फ्युचर जर बाय केलेला असेल तर आपल्याला काय करायचं आहे, डाऊन साईड प्रोटेक्ट करायचे. कुठली साईड प्रोटेक्ट करायचे, डाऊन साईड प्रोटेक्ट करायचे. आणि एखादा समजा रिलायन्समध्ये समजा जर तुम्ही एखादा फ्युचर जर सेल केलेला असेल, ठीक आहे, जर सेल केलं असेल तर आपल्याला काय करायचे, अपसाईड काय करायचे, प्रोटेक्ट करायचे, बरोबर आहे. समजतं इथपर्यंत मी काय सांगतोय. आता ॲज्युम करा जर तुम्ही फ्युचर जर एखादा बाय केलेला असेल तर त्या केसेसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्या केसेसमध्ये आपल्याला पुट ऑप्शन एक बाय करायचं आहे. काय करायचं आहे, पुट ऑप्शन हेच करायचं आहे. आणि जर तुम्ही आपल्याला एखादा समजा रिलायन्समध्ये एखादा ऑप्शन जर एखादा फ्युचर जर सेल केलेला असेल तर त्या केसेसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कॉल ऑप्शन त्याला हेज करायचं आहे. समजतंय? आता कसं करायचं ते थोडंसं तुम्हाला मी प्रॅक्टिकल वेमध्ये दाखवतो. आता मी काय करतो, रिलायन्स इंडस्ट्रीज सिम्पलचं काय करतो, एखादा फ्युचर मी चार्टवरती ओपन करतो, रिलायन्स इंडस्ट्रीज, बरोबर आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज मी स्ट्रॅटेजी बिल्डरवर ओपन केलेला आहे. आता या केसमध्ये काय करतो, बिल्ड न्यू स्ट्रॅटेजीवरती जातो आणि एक फ्युचर मी काय करतो, बाय करतो, बरोबर आहे. आता जर मी एक नेकेड फ्युचर जर बाय केला तर इथं तुम्हाला पाहायला भेटतंय की जी तुमची प्रॉफिट जे आहे ते प्रॉफिट पण अनलिमिटेड आहे. इथं दिसतंय तुम्हाला, इथं जे दिसतंय इथे प्रॉफिट पण अनलिमिटेड आहे, बट तुमची जी डाऊन साईड जी आहे ती डाऊन साईड पण काय अनलिमिटेड आहे. आपल्याला या केसमध्ये काय करायचे, जी डाऊन साईड आहे त्याला आपल्याला काय करायचे, लिमिटेड करायचे, बरोबर. आता डाऊन साईड लिमिटेड करण्यासाठी आपल्याला काय करायला लागणार आहे, एक पुट ऑप्शन बाय करावं लागणार. काय करावं लागणार आहे, एक पुट ऑप्शन बाय करायचं. मग सिम्पलचं काय करतो मी, काय करतो, ॲट the मनीचा एक पुट ऑप्शन काय करतो, सिम्पलचा बाय करतो. मी काय करतो, अगेन ऑप्शन चेन ओपन करतो आणि याच्यावरती गेलो की ॲट the money. आता मार्केट जर बघितलं, रिलायन्स इंडस्ट्रीचा शेअर जर बघितला अठ्ठावीसशे बासष्टच्या लेवलला ट्रेड करतात. मग सिम्पलचं मी काय करतो, अठ्ठावीसशे ऐंशीची काय करतो, एक काय करतो, पुट ऑप्शन बाय केला, बरोबर. आता इथं पुट ऑप्शन बाय केल्यानंतर इथं तुम्हाला पाहायला भेटतं जी माझी डाऊन साईडची रिस्क जी आहे ती फक्त किती आहे, बारा हजार रुपयाची रिस्क आहे. मी काय सांगतोय, आता उद्या रिलायन्स इंडस्ट्रीचा शेअर पंधरा पर्सेंट जरी क्रॅश झाला तरी सुद्धा मला काय करायचं आहे, याच्यामध्ये फक्त आणि फक्त कितीचा बारा हजार रुपयाचा लॉस होणार आहे. बट याच्यामध्ये जर बघितलं आपली जी प्रॉफिटची साईड होती ती आहे अशी अनलिमिटेड आहे. आता जर तुम्ही समजा जर तुम्ही फ्युचर जर बाय केलेला असेल, ठीक आहे, समजा की तुम्ही फ्युचर आपण या केसमध्ये काय केलं की माझा रिलायन्स इंडस्ट्रीचा व्ह्यू बुलिश होता, ठीक आहे, या केसेसमध्ये माझा रिलायन्स इंडस्ट्रीचा व्ह्यू बुलिश होता, त्यामध्ये मी काय केला, एक फ्युचर लॉंग केला, बरोबर आहे, एक फ्युचर बाय केला आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये एक पुट ऑप्शन, ठीक आहे, एक पीई ऑप्शन मी काय केला, बाय केला. आता हे पुट ऑप्शन बाय केल्यामुळं काय होतं मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जेव्हा मार्केट डाऊन साईडला जायला लागेल, ठीक आहे, जेव्हा डाऊन साईडला जायला लागेल तेव्हा तुमचा जो फ्युचर असेल, ठीक आहे, त्या फ्युचरमध्ये तुम्हाला काय होईल, लॉस दिसायला चालू होईल, बरोबर आहे, त्या फ्युचरमध्ये लॉस दिसायला चालू करेल. बट जो तुम्ही प्रोटेक्शन डाऊन साईड प्रोटेक्शनसाठी जो पुट ऑप्शन बाय केलेला आहे तो काय करेल, तुम्हाला रॉ प्रॉफिट द्यायला चालू करेल. म्हणजे ॲज्युम करा समजा तुमचं याच्यामध्ये समजा फ्युचरमध्ये वीस हजार रुपयाचा लॉस दिसत आहे आता, ठीक आहे, फ्युचरमध्ये वीस हजार रुपयाचा लॉस दिसत आहे, बट त्याच्या अगेन्स्टमध्ये जो तुम्ही पुट ऑप्शन बाय केलेला आहे तो पण तुम्हाला काय करत आहे, पंधरा हजार रुपयाचा प्रॉफिट देत आहे. मग ओव्हरऑल तुमचा प्रॉफिट किती झाला, लॉस किती झाला, फक्त आणि फक्त पाच हजार रुपयाचा लॉस झाला. समजते? आता सेम आपण एक उलट एक्झाम्पल घेऊया की समजा तुमचा रिलायन्स इंडस्ट्रीमध्ये व्ह्यू आता बेरिश आहे, मग त्या, त्या केसेसमध्ये तुम्ही काय करणार, हे मी काय कर-, करतो पहिले डिलीट करतो.
ठीक आहे. आता सेम जसं की आपण लॉंग केलं होतं, समजा बऱ्यापैकी काय होतं आपल्याला शॉर्टची ऑपॉर्च्युनिटी भेटते, बरोबर. मग त्या केसेसमध्ये काय होतं की समजा आपल्याला एखाद्या रिलायन्समध्ये जर शॉर्टची ऑपॉर्च्युनिटी भेटत असेल तर आपण काय करणार, फ्युचर काय करणार, सेल करणार. सेम तसंच मी काय करतो, एक फ्युचर काय करतो, बिल्ड न्यू स्ट्रॅटेजीवरती जातो, फ्युचरमध्ये जातो आणि एक फ्युचर काय करतो, सेल करतो. आता जर एखादा फ्युचर जर मी सेल केला तर अगेन सेम तशीच गोष्ट आहे, अप्पर साईडला काय होणार, जर समजा मार्केट वरती साईडला जर गेलं तर तुम्हाला काय होणार आहे, लॉस होणार आहे. आणि जर मार्केट डाऊन साईडला जर गेलं तर त्या केसेसमध्ये काय होणार, तुम्हाला प्रॉफिट होणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जी आपण काय केलंय फ्युचर सेल केलेलं आहे, म्हणजे जेव्हा मार्केट पडल तेव्हाच तर आपल्याला बेनिफिट होणार आहे. मग जेव्हा मार्केट वरच्या साईडला जाईल तेव्हा आपल्याला काय होणार आहे, लॉस व्हायला चालू, लॉस व्हायला काय होणार, सुरुवात होणार. समजते मी काय सांगतोय, आपला व्ह्यू रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये समजा आता काय आहे, बेरिश आहे, बरोबर आहे. बेरिश व्ह्यू आहे म्हणून मी काय केला, एक फ्युचर सेल केला, बरोबर आहे. फ्युचर काय केला, सेल केला. म्हणजे जेव्हा मार्केट डाऊन साईडला जाईल तेव्हा तर मला प्रॉफिट होणार आहे. मग माझी रिस्क कुठं आहे, रिस्क माझी आहे अप्पर साईडला, बरोबर आहे. माझी रिस्क जी आहे कुठे आहे, रिस्क माझी आहे अप्पर साईडला. मग आपल्याला काय करायचं आहे, अप्पर साईड सेव्ह करायची आहे. मग जर मला अप्पर साईड जर सेव्ह करायची असेल तर मी काय करणार, एक ॲट the मनीचा कॉल ऑप्शन बाय करणार, बरोबर आहे. मी सिम्पल काय करतो, अगेन मी ऑप्शन चेन ओपन करतो. ऑप्शन चेन ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, मला सिम्पलचा एक ॲट the मनीचा काय करायचं आहे, put option, sorry sorry call option काय करायचं आहे, बाय करायचं आहे. आता मी इथं कॉल ऑप्शन बाय केला तर इथं तुम्हाला पाहायला भेटते, उद्या समजा दहा पर्सेंट जरी मार्केट गॅपअप झालं तर या केसेसमध्ये मला फक्त आणि फक्त अकरा हजारचाच लॉस होणार आहे. पण जर तुमचा मार्केट समजा उद्या गॅ दहा पर्सेंट गॅप डाऊन जर झालं तर त्या केसेसमध्ये मला पुरेपूर आता गॅप डाऊनचा जो आहे तो पुरेपूर बेनिफिट भेटणार आहे, बरोबर आहे. समजतंय मी काय सांगतोय? म्हणजे फॉर एक्झाम्पल एक्झाम्पल एकदा मी रिकॅप करतो म्हणजे थोडंसं तुम्हाला समजून येईल, ठीक आहे. समजा की एखाद्या स्टॉक्समध्ये इंडेक्समध्ये तुमचा व्ह्यू बुलिश आहे तर त्यामध्ये काय करता तुम्ही, फ्युचर काय करता, बाय करता, बरोबर आहे. फ्युचर ऑलरेडी तुम्ही बाय करता, तुमची रिस्क कुठं असणार आहे, डाऊन साईडला असणार आहे. मग सिम्पल डाऊन साईडची रिस्क जर तुम्हाला प्रोटेक्ट करायची असेल तर त्या केसेसमध्ये तुम्हाला पुट ऑप्शन बाय करायचा आहे ॲट the मनीचा, बरोबर आहे. आणि एखाद्या इंडेक्समध्ये किंवा फ्युचरमध्ये समजा स्टॉक्समध्ये तुमचा व्ह्यू बेरिश असेल तर तिथे तुमची रिस्क कुठं आहे, अप्पर साईडला. का तर जर मार्केट वरच्या साईडला गेलं तर तिथे तुम्हाला लॉस होऊ शकतो, का तर तुम्ही ऑलरेडी शॉर्ट केलेलं आहे. मग जर तुम्हाला तुमची अप्पर साईड प्रोटेक्ट जर करायची असेल तर त्या केसेसमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कॉल ऑप्शन ॲट the मनीचा काय करायचं आहे, बाय करायचा आहे. I hope बऱ्यापैकी लोकांना समजलं असेल की जेव्हा तुम्ही स्टॉक्समध्ये आणि किंवा फ्युचरमध्ये इंडेक्समध्ये कशा प्रकारे तुम्ही पुट ऑप्शनला फ्युचरला काय करू शकता, एक ऑप्शनना हेज करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला इन डिटेलमध्ये समजलेलं असेल. जर ज्या लोकांना व्हिडिओ समजला नसेल त्या लोकांना थोडासा व्हिडिओ रिपीट रिपीट बघितला तरीसुद्धा चालेल, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व गोष्टी काय होतील एकदम इझी वेमध्ये समजून येतील. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा विसरायचं नाही. जाता जाता कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की ही स्ट्रॅटेजी तुम्हाला कशी वाटली. आणि जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.